नमस्कार, तर खूप खूप स्वागत आहे माझ्या नवीन vlogमध्ये. तर आज आम्ही आलो आहोत अक्कलकोटला, जिथे सगळ्यांची इच्छा खूप होती आणि माझी तर खूप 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 होती इच्छा इकडे यायची आणि ते झालं. खूप सडनली प्लॅन झाला आमचा. सकाळी ठरलं आणि संध्याकाळी निघालो. तर संध्याकाळी पाच वाजता पनवेलवरून अक्कलकोटला बस होती, तर आम्ही साडेतीनला अक्कलकोटला आलो. मग तिथे रूम घेतला, तिकडे मस्त रेडी झालो, फ्रेश झालो आणि निघालो दर्शनाला. आणि ते आम्ही फर्स्ट टाईम आलो आणि खूप एक्सायटेड होतो स्वामींचं दर्शन घ्यायला, त्यांचे आशीर्वाद घ्यायला. खूप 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 छान वाटले ते येऊन, एकदम प्रसन्न. आणि दिवसाची सुरुवात आम्ही मस्त चहाच्या एका घोटाने चालू केलं आणि पुढे निघालो.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरतृगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
अशक्य हि शक्य करतील स्वामी.
जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माया. आज्ञे विणा काळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
अशक्य हि शक्य करतील स्वामी स्वामी. शक्य हि शक्य करतील स्वामी.
उगा.